अध्यक्ष यांच्याही वाढदिवसानिमित्तानं मी आलो आणि आज कोकणमध्ये विभागीय सहकाराचं प्रशिक्षण केंद्र आपण मध्ये उभं करू अशा प्रकारचं मी जाहीर केलंय राज्य संघाच्या माध्यमातून ते आम्ही कार्यवाही करू कोयणीचं पाणी जे आहे ते पूर्णपणे मुंबई कोकणामध्ये व्हावा तर त्या पाण्यावरती प्रक्रिया करून ते एखादा कोकणामध्ये करण्याचं काय होईल कुठलाही प्रकल्प कोकणच्या तरुणाने पुढे येऊन करावा उद्योजकांनी करावा लागेल ते सगळे सहकार्य अर्थपुरवठ्याचं आणि बँकेचं सरकारी त्याच्या पाठीशी उभं आहे सर अजित पवारांनी करुणा शर्मा जे आय पी एस अधिकारी आहेत त्यांच्यावरती अक्षीबाई बोलले होते करुणा शर्मा कृष्णा शर्मा त्यांच्यावरती अक्षम बोलले होते त्याच्यावरती नेमके पुरेख आहे ने त्याच्यावर अजितदा स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यामुळे पुन्हा तो काही अजित दादांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे आता त्यांनी केलं पंतप्रधान योगीची दखल होता प्रश्न आहे राज्य महिला याच्यावर काय करतो कारण एका महिलेने एक काय पीस अधिकारी या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय अजित पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्याच्यावर पुन्हा आता तो विषय काही मला वाटतं दादांच्या खरं म्हणजे बोलणं समर्थन करू शकत नाही परंतु त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते बोललेले होते परंतु हो आपण कोकणामध्ये विभागीय प्रशिक्षण केंद्र रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी मी घोषित केलंय राज्य संघाच्या वतीनं आणि येणाऱ्या काही काळात आपण त्याची रचना करू आणि यंत्रणा देऊन कोकणात सरकार कसा वाढेल यासाठी आपण प्रयत्न प्रवेश होणार आहे त्यांचा पक्ष <laughs> ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनल ला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका